तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडके यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते असे नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले आहेत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अक्षराने केलेल्या प्लॅनमध्ये फसणार भुवनेश्वरी, तर अधिपती समोर येणार संपूर्ण सत्य. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत रचलेल्या प्लॅनवर पूर्णपणे पाणी फिरलेलं असतं, कारण की आता बाबांनी आता भुवनेश्वरीला लग्नाची आशा दाखवलेली असते. त्यामुळे भुवनेश्वरी सर्व काही विसरून लग्नाचे स्वप्न बघत असते. तर इकडे मात्र अक्षरा खूप भयंकर प्लॅन करते, कारण की तिला अधिपतीला संपूर्ण सत्य सांगायचं असतं. तर इकडे मात्र आता ओमकार आणि शिवानी अक्षराला पूर्णपणे सपोर्ट करायला तयार होतात. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, वहिनी, आपल्याला असा प्लॅन करायचा आहे की भुवनेश्वरी मॅडम बाहेर गेल्या आणि ते आपल्याला कळायला हवं, जेणेकरून मी स्वतः घरला जाऊन अधिपतीला संपूर्ण सत्य सांगणार आणि भुवनेश्वरी मॅडमचा खरा चेहरा त्यांच्यासमोर आणणार. तर दुसरीकडे भुवनेश्वरी आता अधिपतीला सांगू लागते की तुम्ही सूनबाईंना घरी घेऊन या. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, आईसाहेब, आधीच मास्तरीनबाईंनी तुमचं लग्न मोडलं आहे, मी जर त्यांना घरला घेऊन आलो तर त्या कधीच तुमच्या लग्नाला मान्य करणार नाही, कारण की मी अशी अट सांगितली तर ते कधीच मान्य करणार नाही. मात्र भुवनेश्वरी काय ऐकायला तयार नसते. ती बोलत असता, आम्ही बघतो काय करायचं ते. तर इकडं मात्र आता ठरल्याप्रमाणे शिवानी आता भुवनेश्वरी मॅडमला फोन करते. तेव्हा शिवानी बोलते, मॅडम, आत्ताच्या आता तुम्ही जिथे कुठे असणार तिथून लवकरात लवकर तुम्ही या, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, मी तुम्हाला लोकेशन पाठवते. तेव्हा मात्र भुवनेश्वरी बोलते, काय झालं ते सांगणार का? तेव्हा मात्र शिवानी बोलते, मॅडम, ते आता सांगण्याची वेळ नाही आहे, तुम्ही या, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही लवकरात लवकर या, मी फोन ठेवते. तर आता फोन ठेवल्यानंतर अक्षरा विचारू लागते, काय म्हणाल्या मॅडम, येणार आहेत का त्या? तेव्हा मात्र शिवानी बोलते, हो, तुम्ही लागा तयारीला. तेव्हा ओमकार आता ठरल्या प्लॅननुसार अधिपतीला फोन करतो. तेव्हा ओमकार बोलू लागतो, भावा तू कुठं आहेस? तेव्हा अधिपती बोलतो की मी घरला. तेव्हा ओमकार बोलू लागतो, खूप महत्त्वाचं सांगायचं आहे तुला, तू कुठेही जाऊ नकोस, मी आलोच. तर इकडं मात्र अधिपती खूप टेन्शनमध्ये पडतो, का फोन केला असेल, काय महत्त्वाचं सांगायचं असेल, तो तर मला फॅक्टरीमध्येही सांगू शकला असताना काय महत्त्वाचं असेल असं. तर इकडं मात्र भुवनेश्वरी आता कोणालाही काही न सांगता घरातून बाहेर पडते. आता शिवानी परत फोन करते, मॅडम मी लोकेशन पाठवलं आहे, तुम्ही ते बघा आणि फोन बंद करा. आता मात्र भुवनेश्वरीला चांगला धक्का बसलेला असतो. आता मात्र भुवनेश्वरीला सुद्धा काय करायचं काही कळत नसतं, त्यामुळे ती पूर्णपणे प्लॅनमध्ये फसलेली असते. ती फोन बंद करते आणि सरळ निघते. इकडं मात्र अक्षरा घरी पोचते. आता सरळ ती तिच्या खोलीमध्ये जाते. आता अधिपती खूप टेन्शनमध्ये बसलेला असतो. तेव्हा मात्र अधिपती मास्तरीनबाईला बघून पूर्णपणे शॉकच होतो. मास्तरीनबाई तुम्ही इथं? आता मात्र अक्षरा टाईम न घेता सर्व काही सांगू लागते, त्या नोटीसबद्दल, त्यांच्या बाळाबद्दल. आता तेच नाही तर वकिलांशी सुद्धा बोलणं करून देते. आता मात्र अधिपतीसमोर पूर्णपणे भुवनेश्वरीचा खरा चेहरा आलेला असतो, त्याचे डोळे उघडलेले असतात. तितक्यातच दुर्गेश्वरी आता अक्षराला घरात बघते. ती पूर्णपणे घाबरतच आता भुवनेश्वरीला फोन करते.
आता मात्र भुवनेश्वरीचा फोन बंद येतो, त्यामुळे ती पूर्णपणे अस्तव्यस्त होते आणि त्यांचं बोलणं ऐकू लागते. तितक्यात अक्षराची नजर आता दुर्गेश्वरीवर पडते. ती बोलते की कोण आहे? तेव्हा मात्र दुर्गेश्वरी घाबरतच बाहेर येते, मी आहे या दुर्गेश्वरी मॅडम. तेव्हा अधिपतीला ती सांगू लागते की यांनीसुद्धा माझा नंबर तुमच्या मोबाईलमधून ब्लॉक केला आहे. तेव्हा अधिपती बोलतो, का करतील त्या? तेव्हा अक्षरा बोलते, बघा तुमच्या मोबाईलमध्ये माझा नंबर ब्लॉक आहे की नाही, मी तर बघितला नाही ना. इतक्यात दुर्गी आता पूर्णपणे घाबरते. तिला वाटतं की संपूर्ण सत्य बाहेर आलं आहे, त्यामुळे ती घाबरतच अधिपतीसमोर सर्व काही घडलेलं सांगू लागते. अधिपतीसमोर संपूर्ण सत्य बाहेर येतं. मित्रांनो, आता भुवनेश्वरी जेव्हा घरी येणार तेव्हा अधिपती कशाप्रकारे तिचा माज उतरवतो हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.